नमस्कार, मी डॉक्टर मनोहर दोडके सर, सामाजिक कार्यकर्ता. गेली 22 वर्षापासून सामाजिक कार्यामध्ये भरभरून योगदान दिलेला, लोकांची प्रश्न, त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्यावरती उपाययोजना करून, त्यांना मार्गदर्शन करून आणि त्यांना जे जे काही प्रश्न पडलेले असतील ते सोडवणूक करण्याचा गेली 22 वर्षापासून गाढा अभ्यास आहे. अनेक निवडणुका बघितल्या, अनेक निवडणूक प्रक्रियेमध्ये स्वतः भाग घेऊन मी त्या लढवल्या. आजचा जो माझा व्हिडिओ आहे तो खरोखर एक प्रत्येकाने अवलोकन करण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. याचं कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये जवळपास लोकसभेच्या बऱ्याच ठिकाणच्या निवडणुका झाल्यात. आज छत्रपती संभाजीनगर येथेही निवडणूक प्रक्रिया पार पडलेली आहे आणि आता 21 नाशिक लोकसभेमध्ये येत्या 20 तारखेला आपण मतदान करणार आहोत आणि आपल्या नाशिक जिल्ह्यामधनं एक खासदार निवडून देणार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून मला जनतेला इतका संदेश द्यायचा आहे की निवडणुका येतील, निवडणुका जातील, निवडणुका येतील, निवडणुका जातील. हे राजकारणी लोक निवडणुका लढवतील. आज पडले, उद्या निवडणुकामध्ये प्रक्रियेमध्ये सहभाग घेऊन निवडणुका जिंकतील. आज जिंकतील ते उद्या पडतील. पण लक्षात घ्या, आपण कुणासाठी का वाईट व्हावं, हा माझा सगळ्यात महत्त्वाचा पडलेला प्रश्न आहे. आज मी नाशिकभर फिरतोय आणि सगळ्याच ठिकाणी मी बघितलंय की लोकांनी अगदी भाऊबंदकी लावून घेण्यासारखे प्रकार घडताय. मी ह्या उमेदवाराचा, मी त्या उमेदवाराचा. तर मला असं वाटतंय की ही जी निवडणूक आहे, लक्षात घ्या, हा आपला जो भारत देश आहे, ह्या भारत देश सर्वात मोठा लोकसंख्या असलेला, विविध जाती, धर्म, पंथ एकत्र गुण्या गोविंदाने नांदत असलेला जगातला एकमेव देश आहे. जगातील सर्वात मोठी लोकशाही कुठल्या देशाचा असेल तर ती माझ्या भारत देशामध्ये आहे. माझ्या बाबासाहेबांनी संविधान दिलं, त्या संविधानाने प्रत्येकाला मतदानाचा अधिकार दिला, निवडणुकीत उभे राहण्याचा अधिकार दिला. मग मला एक कळत नाही की जर आपण एखाद्या उमेदवाराला विरोध करत असो किंवा आपण मी ह्या उमेदवाराचा, मी त्या उमेदवाराचा, असं जर आपण जर एकमेकामध्ये कलुषित भावना जर निर्माण करणार असो तर लक्षात घ्या, येत्या काही दिवसांमध्ये निवडणूक प्रक्रिया पार पडेल. जो उमेदवार निवडून यायचा आहे तो निवडून येईल, बाकीचे कोणी जे राहिलेले ते पराभूत होतील. पण तुमच्या माझ्यामध्ये जो पडलेला पीळ आहे, उदाहरण देतो की तो कसा निघणार?
मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मत आपल्यापर्यंत इतकंच पोहोचवायचं होतं की बाबांनो, निवडणुका ह्या विकासाच्या मुद्द्यावरती किंवा आपला जो अजेंडा आहे की मी काय करणार आहे याच्यावरती लढा. कोणावरती ॲलिगेशन्स करून, कोणावरती टीका टिप्पणी करून निवडणुका जिंकल्या जात नाही. हा इतिहास आहे आणि तो इतिहास मी तुम्हाला सांगतो. आणि त्यानंतरची गोष्ट, कोणी कोणाचे कार्यकर्ते असो, लक्षात घ्या, आपण वैयक्तिक भावबंदकी लावून घेऊ नका. कुणाचाही प्रचार करा, पण सगळ्यांशी प्रेमाने, आदराने, आपुलकीने राहा. आणि ह्या निवडणुका झाल्यानंतर पुन्हा एकत्र या, चहा पाणी घ्या, एकमेकाची सुखदुःख एकमेकाला सांगा. एवढाच मी या व्हिडिओच्या निमित्ताने संदेश देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय लव.